नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. 1 जानेवारी म्हणलं की आपल्यासमोर नवीन वर्षाचा उत्साह, तयारी आणि नवीन वर्षानिमित्त घेतलेले संकल्प हे सर्व येतं. त्याचबरोबर महाराष्ट्रात अजून एक महत्त्वाचा उत्साह आंबेडकरी समूहात या दिवशी दिसतो. 1 जानेवारीला भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातील बौद्ध आंबेडकरी जनता या ठिकाणी येत असते. या विजयस्तंभाचा थोडक्यात इतिहास काय आहे हे समजून घेऊया. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा इथं भीमा नदीच्या काठावर 1 जानेवारी 1818ला दुसरे बाजीराव पेशवे आणि इंग्रजांमध्ये युद्ध झालं. इंग्रजांच्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री या सैनिकांच्या तुकडीत सर्व जाती धर्मांचे 500 सैनिक होते. या सैनिकांनी पेशव्यांच्या बलाढ्य सैन्याला 12 तास रोखून धरलं होतं. इंग्रजांची आणखी मोठी फौज येत असल्याची माहिती पेशव्यांना मिळताच पेशव्यांनी युद्धातून काढता पाय घेतला. परिणामी इंग्रजांचा या युद्धात विजय झाला होता. पुणे हा पेशव्यांचा बालेकिल्ला होता, मात्र पुण्यावर ब्रिटिशांच्या सत्तेची पकड होती. आपला बालेकिल्ला परत मिळविण्यासाठी दुसरे बाजीराव पेशवे प्रचंड मोठ्या फौज फाट्यासह पुण्यावर चाल करण्यासाठी निघाले होते. याची माहिती मिळताच इंग्रजांनीही पेशव्यांशी दोन हात करण्याची पूर्ण तयारी केली. पेशव्यांकडं 28,000 सैन्य होतं, तर इंग्रजांकडे फक्त 800 सैनिक होते, असा दावा इतिहासकार करतात. कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांनी हे युद्ध केलं होतं. या युद्धात इंग्रजांच्या 275 सैनिकांचा आणि पेशव्यांच्या सुमारे 600 सैनिकांचा मृत्यू झाला, असे दाखले अनेक पुस्तकांमधून देण्यात येतात. या युद्धात सैनिकांनी दाखवलेल्या शौर्यामुळेच इंग्रजांना विजय मिळाला. त्या विजयाचं प्रतीक म्हणून इंग्रजांनी कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभ उभारला. त्यावर युद्धामध्ये धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावं कोरली. तेव्हापासून या विजयस्तंभाजवळ शौर्य दिवस साजरा केला जातो. तसेच पेशवाईच्या काळात ब्राह्मणी विषमतावादी सोवळा ओवळा कारभार हा राज्यव्यवस्थेचा भाग बनला होता. पेशव्यांच्या राजवटीत दलितांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली जात होती. दलितांना त्यांचे मूलभूत अधिकारही नाकारले जात होते. त्याची प्रचंड सल दलितांच्या मनात होती. त्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली, पेशव्यांचा पराभव केला. याचीही किनार या विजयाला असल्यानं दलित समाजाच्या नजरेत या दिवसाचं खूप महत्त्व आहे. याबद्दल अभ्यासक आणि समीक्षक प्राध्यापक ऋषिकेश कांबळे विशेष बाब लक्षात आणून देतात की ब्राह्मणांनी जबरदस्तीनं अस्पृश्यता लादल्यानं महार समाज नाराज होता. ही अनिष्ट पद्धत बंद करण्याबाबत महार समाजानं ब्राह्मणांना सांगितलं, मात्र त्यांनी काहीही ऐकलं नाही. या कारणामुळेच महार समाजानं ईस्ट इंडिया कंपनीच्या तुकडीत सामील होण्याचा निर्णय घेतला होता. ब्रिटिश सैन्यानं महार समाजातील व्यक्तींना लष्करी प्रशिक्षण दिलं आणि पेशव्यांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. मराठा शक्तीच्या नावावर ब्राह्मणांची पेशवाई होती, त्याविरुद्धची ही लढाई होती. महारांनी या लढाईत ब्राह्मणांना हरवलं. ही लढाई महार समाजाची मराठ्यांविरुद्धची लढाई कधीच नव्हती. तर अन्यायाविरोधात आपला संघर्षाचा इतिहास, लढाऊ वारसा जोपासण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी जनता 1 जानेवारी हा दिवस शौर्य दिन म्हणून राज्यभर साजरा करते. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.